हिमाय माय भूमी हि जन्मभूमी ही कर्म भूमी अमुची महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची आपली जमीन ही आपली काळी आई जमीन आहे जी विक विकता कामाने यातून तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे तुमच्याकडे जमीन असेल तर उत्पादन घ्याल आणि विकल्यानंतर काय मिळणार तुम्हाला आणि म्हणून त्यांनाही माझं आव्हान आहे की आपली जमीन आहे आज पुढे आपल्याला याच्यामधून खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळेल भव्य पताका भगव्या हजरे पटक्याची कर्मभूमी राकट देशा कण देशा दगड़ा चा देशा प्रणाम श्री महाराष्ट्र देशा भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी पाणी योग्यांची भक्तांची माण ही देव देशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची योद्धांची अनवीरांची तलवारी चापात्याची देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची